नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. 10 तारखेला देवराम लांडेंच्या वाढदिवसाच्या निमित्त मिरवणुकीमध्ये एका तरुणाचा दुर्दैवी असा अंत झाला. तर ज्या गाडीमुळं तो अंत झाला होता त्या डीजेचे जे चालक होते ते रोकडे यांचं तिथं घर आहे. आता सुराळ्याच्या या सुराळे गावामध्ये मी आहे आणि सुराळे गावच्या काही नागरिकांनी मला या ठिकाणी बोलवलं होतं आणि या जो चालक आहे आता तो जेलमध्ये आहे. रोकडे, नामदेव रोकडे असं त्या मुलाचं नाव आहे आणि आता येरवड्याला तो आहे. तर त्या घरची परिस्थिती दाखवा आणि या ग्रामस्थांचं काय म्हणणं होतं ते देखील त्यांनी आपल्याला सांगण्यासाठी बोलवले. तर बन्सी शेठ चतुर आहे या गावचे प्रतिष्ठित नागरिक. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल या घटनेबाबत?
आता जी 10 तारखेला घटना झाली ती दुर्दैवीच झाली. ती अख्ख्या आपल्या तालुक्याने बघितली, नवे नवे संपूर्णपणे जिल्ह्यामध्ये ती प्रत्येकाला घराघरात जाऊन बघायला मिळाली. आणि प्रथमतः तुमच्यासारख्यांचं, JUNNAR TIMESवाल्यांचं या ठिकाणी धन्यवाद मानले पाहिजेत का अशा ज्या घटना आहेत त्या समाजापर्यंत आपण पोचवता, त्यामुळं पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद. या ठिकाणी 10 तारखेला मला वाटतं आदित्य काळे हा तरुण मुलगा त्या ॲक्सिडेंटमध्ये त्याला जीव गमवावा लागला. अत्यंत गंभीर परिस्थिती होती, परंतु ज्या पद्धतीनं तो गेला त्या पद्धतीला जबाबदार कोण हा प्रश्न पुढं आला. देवराम शेठचा त्या ठिकाणी वाढदिवस होता. वाढदिवस कोणी साजरे करावात काय हरकत नाही, परंतु त्या त्या पद्धतीने करावं. खूप मोठे आपण वाढदिवस पाहिले, परंतु असा गाजावाजा करून अख्ख्या शहरभर नाचून फिरून अशा पद्धतीचा नाही करायला पाहिजे. सगळ्या माणसांचा, जनतेचा त्याला विरोध आहे. घरी आपल्या घरी तुम्हाला काय करायचं असेल, जेवढे लोकांना जेवणं घालता येतील, काय भेटवस्तू देता येतील, अशा पद्धतीनं वाढदिवस साजरा करावा. आणि वाढदिवस साजरा करण्याच्या पद्धती असतात लोकांच्या, का ते कोणाच्या तरी आठवणीत राहायला पाहिजेत म्हणून वाढदिवस साजरा करायचा. पण हा वाढदिवस बाकी लोकांच्या पूर्णपणे आठवणीत राहण्यासारखा झाला, कारण ह्या पद्धतीचं त्याला गालबोट लागलं असो. परंतु आमच्या गावचा एक तरुण मुलगा त्या गाडीवरती ड्रायव्हर म्हणून होता, नामदेव रोकडे. वयवर्ष साधारण त्याचं 25 आहे. त्याचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, सुशिक्षित आहे.
किती झालं शिक्षण?
त्याचं शिक्षण मला वाटतं 13वी झालेलं आहे आणि ITI करीत होता तो. ITI सुद्धा त्यांनी अर्धवट सोडलं.
ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे का?
ग्रॅज्युएशन झालेले आहे त्याचं आणि त्याला कुठेही मी नोकरी नाही. परंतु आता ह्या ठिकाणी तुम्हाला बोलवून ही बाईट देण्याचं कारण असं आहे का आपण काळे साहेबांना ज्या पद्धतीने लोकांनी त्या ठिकाणी मदत केली, कुटुंब एकदम हालाकीचं आहे त्यांचं आणि करायला पाहिजे, परंतु त्याहीपेक्षा ह्या ड्रायव्हरचं कुटुंब एकदम हालाकीमध्ये जीवन जगत आहे. एकटाच मुलगा आहे. या ठिकाणी यांची आई आहेत, या ठिकाणी त्यांचे वडील आहे, तुम्ही पाहू शकता.
नाव काय?
आणि
रंगनाथ रोकडे.
विठ्ठल नाना रोकडे.
हा. रोकडे, विठ्ठल रंगनाथ रोकडे.
रंगनाथ. किती मुलं आहे तुम्हाला?
एक आहे.
एकुलता एकच आहे का?
हा, आणि तीन पुरी आहे.
तीन मुली.
हा.
आता काय आहे, तुम्ही कसं घर चालवता? कामाला कोण जातं? घरात पैसे कोण आणतं?
परत पोर घेते.
मग काय करतो तो?
कोण?
मुलगा काय करतो काम?
असं बोलावलं का का जातो.
बदली ड्रायव्हर का?
बदली मला नाही सांगता येत.
काय साधे आहेत बाबा.
बाबांना म्हणजे ते जुन्या विचाराची आहेत माणसं आणि कायम दररोज दुसऱ्याच्या शेतावर उभी राहिलेली मंडळी आहेत ही. आई असन, वडील असेल, हे दररोज 4 रुपये कमवून आणतात. त्याच्यामध्ये मुलाचा उदाहरण, मुलाला त्यांनी मोठं केलं, शिक्षण दिलं आणि आता ड्रायव्हर म्हणून तो काम करत होता, बदली ड्रायव्हर म्हणून काम करायचा, पुण्याला जायचा, त्याच्यामधून जे 2 रुपये येतील त्याच्यातून आपलं घरखर्च चालायचा. अशा पद्धतीचं त्याचं दिनचर्या होती. परंतु अचानक पद्धतीने हा जो प्रसंग ओढावला, आज तो मला वाटतं आतमध्ये आहे, त्याला काय अजून म्हणजे त्याला सुट्टी मिळालेली नाही त्याच्यामधून. तर त्याची सुद्धा परिस्थिती आपल्या माध्यमातून समाजापुढे आली पाहिजे आणि त्याचा त्याच्यात दोष किती हे बी आपण जाणून घेतलं पाहिजे. अचानकपणे त्याला त्या गाडीवरती ड्रायव्हरकी करायला सांगितलेली आहे. अर्थात ती गाडी कशी आहे काय हे सुद्धा त्याला पाहता पाहता आलेलं नाही. त्याचा ब्रेक फेल होईल नाही होईल हा भाग पुढचा असतो आणि मुळात त्याचा त्याच्यात दोष किती आहे हा एक.
एक मिनिट मी तुम्हाला थांबवतोय. तुम्ही असं विधान केलं का अचानक गाडीवर थांबवलं, आधी कोण ड्रायव्हर होता?
अगोदर दुसरा ड्रायव्हर होता. हा जुन्नरमध्ये तिथं बोलवलं गेलंय. जुन्नरमध्ये वरच्या विशीमध्ये, तुम्ही खालच्या विशीमध्ये आपला अपघात झालाय, वरच्या एशीमध्ये जो दुसरा ड्रायव्हर होता, आता तुम्ही म्हणाले याला वेगळं वळण आहे अजून, पण वरच्या वेशीमध्ये वेगळा ड्रायव्हर होता, त्याला बोलून घेऊन त्या ड्रायव्हरच्या जागी याला ड्रायव्हरकी करायला लावलेली आहे, म्हणून तो तिथपर्यंत गेला.
बळच बसवलं काय, कसं काय काय?
तसं आता ते त्याला विचारावं लागेल, कारण तो इथं नाहीये. आता हे सगळं मला बाकीच्यांनी सांगितलंय, तो तिथपर्यंत गेला, त्याला नंतर ड्रायव्हर सीटवरती बसवलं आणि त्याला ती गाडी पुढे आणायला सांगितली. आता गाडी कशी होती काय होती ही काय त्यांनी पाहिलेली नाही. अचानकपणे ब्रेक फेल होता. आता हे यंत्र आहे, कोणाचं काय होईल आपण पाहिलं, तुम्ही सुद्धा पाहिलं, चांगल्या चांगल्या विमानं सुद्धा फेल होतात. आता विमानाला 18-18 20-20 लोक त्याला उड्डाणाच्या अगोदर, टेकअप व्हायच्या अगोदर चेकिंग करतात, तरी सुद्धा घटना घडतात. आता हे सुद्धा घटना त्याच पद्धतीने घडलेली आहे. म्हणजे ड्रायव्हरचा याच्यामध्ये काही दोष असेल असं मला वाटत नाही, तर त्याला जामिनावर त्याला सोडलं गेलं पाहिजे असा एक मताचा मी आहे. पुढचं जे नियमाने होईल त्या पद्धतीनं चालू राहील ते.
पण आता जामिनामधून सोडायचं काम हे सगळं कोर्टाचं आहे, त्याच्या वतीने कोण वकील दिलेला आहे का?
वकील आम्ही दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही जे गावातली मंडळी आहे तरुण मुलं, ह्या तरुण मंडळांनी 500, 200, 1000, 500 आम्ही असे जवळजवळ 30-40 हजार रुपये वकिलाला देण्यासाठी तयार ठेवलेले आहेत. आणि आता आम्ही तो जामिनासाठी अर्ज येत्या 2 दिवसामध्ये म्हणजेच मला वाटतं सोमवारी आम्ही दाखल करायचं ठरवलेलं आहे.
आता हे म्हणतात की याची काही चूक नाही, परंतु आता हा समजा जर गाडी माहीत नाही काय गाडी, तर यांनी कशी काय चालवावं गाडी?
काय झालं, अचानक झालेली घटना ही. गाडीमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि तांत्रिक बिघाडामध्ये गाडी उताराला असल्यामुळे, बंद असल्यामुळे गाडी खाली गेली. त्याच्यामध्ये ड्रायव्हरचा असा काही दोष वाटत नाही, कारण का ती घडलेली घटना ही दुर्दैवीची आहे. आम्ही तिचं समर्थन करणार नाही, कारण का ते कुटुंब काय आणि हे कुटुंब काय, ते तर उद्ध्वस्त झालेलेच आहे कुटुंब, पण हे सुद्धा उद्ध्वस्त झाल्यासारखंच आहे. जर तो त्या मुलाला जर पुढे काही सजा झाली नामदेवला, जर हे पण कुटुंब उद्ध्वस्त, मुलगा जिवंत असून नसल्यासारखं आहे, कारण का जर भविष्यात काय अजून जर मोठी सजा झाली त्याला.
पण यांनी जर गाडी येत नाही, समजा माहित नाही, तर यांनी गाडी ड्रायव्हिंग का करावी?
नाही, ह्याच्याकडे प्रॉपर लायसन आहे, असं ड्रायव्हिंग येत नाही असं नाही, त्याच्याकडे प्रॉपर लायसन आहे. मोठमोठ्या वीटभट्टीवर च्या गाडीवरती तो ड्रायव्हिंग करतो. म्हणजे तो असं आणि हा मातीच्या गाडी नाही, वीटभट्टीवरती विटा वाहतूक हा बरोबर आहे, त्याच्यावरती ड्रायव्हिंग करतो तो आणि त्याच्या त्या याच्यावरती त्याचं एक कुटुंब चालतं.
मातीच्या गाड्यांवर ड्रायव्हर आहे. हा वीट म्हणजे मातीतूनच तयार होती ना.
म्हणजे ही परिस्थिती सुद्धा ही त्या कुटुंबासारखीच यांची सुद्धा परिस्थिती आहे. परिस्थिती काय अशी जेमतेम आहे, म्हणजे जमीन नाही, एक गुंठाभर सुद्धा जमीन नाही आहे.
जमीन नाही त्यांना.
कुटुंब हे
काय जमीन नाही का तुम्हाला?
ही घर
कुठे आहे जमीन?
जमीन आहे इथे वर आहे थोडी.
कुठं काय आहे त्या जमिनीत आता?
एकत्रित
का एक जागीच जमीन आहे अजून.
काय केलंय, काय पेरलंय?
भात आहे.
भात आहे काय?
हां.
किती आहे जमीन?
ती गुंठे सांगत
1 एकर आहे का 2 एकर आहे?
एक.
हा?
गुंठ्यात जमीन आहे ती, काहीतरी 5-6 गुंठे आहे त्याच्यामध्ये एकत्रित येते.
गुंठाभर जमीन आहे. त्याच्यात इथे एकत्रित कुटुंब आहे, एकत्रित कुटुंब आहे, 4-5 गुंठे आहेत, एकत्रित कुटुंब आहे.
आता हा जेलमध्ये असल्यामुळे सगळं ते बंद झालंय.
सगळं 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 आमची तर
ते सगळं बंद आहे आता. हे सगळे आम्ही शेजारी पाजारी आहेत ना, हे आमच्यावरती असं आम्ही आपलं चला मदत करायची आपलं, तो आता इथं नाही म्हटल्यानंतर आपलं गावातलं एक माणूस आहे, त्याच्यावरती वेळ आली म्हणून आम्ही सगळ्यांनी अशा पद्धतीने निर्णय घेतला, चला आपण बी मदत केली पाहिजे.
त्याला काय मारहाण पण भरपूर झाली होती, त्या पाहिलं व्हिडिओ तो?
हो पाहिले, भरपूर मारहाणीचं समर्थन तर आम्ही करणार नाही, कारण का अपघात हे होतच राहतात, पण ही अशा प्रकारची मारहाण, हातोड्याने मारहाण ही म्हणजे अकालनी, म्हणजे तशी मारहाण
काय सांगाल त्याबद्दल?
त्याच्या त्याच्या जीविताचा धोका होऊ शकतो ना अशा पद्धतीनं मारलं, असं कोणी करूच नाही.
करायला नाही पाहिजे. हा.
पहिली घटना समजून घेतली पाहिजे. अचानकपणे एखाद्यावरती हात टाकणे किंवा काही वस्तूंनी मारणे अत्यंत चुकीचं आहे. परिस्थिती नेमकी काय आहे, ड्रायव्हरच्या हातात किती होतं, हे सगळ्या गोष्टी पाहिल्या गेल्या पाहिजेत. आणि योगायोगाने त्या ठिकाणी मला वाटतं कोणतरी पोलीस कर्मचारी होमगार्ड होता, ते 100% होमगार्डमुळे वाचलं हे आम्ही पाहिलेले आहे.
होमगार्ड होते, होमगार्ड मुळे वाचलाय तो.
तो बिचारा कसा गावाने देवदूतासारखा धावून आला, नाही तर अत्यंत दयनीय परिस्थिती झाली अशी तुम्ही सुद्धा पाहिलेले आहे. जर यदा कदाचित तिथं जर कोणी नसतं आलं तर तो मुलगा सुद्धा हातात राहिला नसता.
मारून टाकलं असतं असं परिस्थिती होती
पहिली घटना तर झाली, पण दुसरी सुद्धा घटना घडायला वेळ लागला नसता.
आता काय संदेश द्यायचे? आता ते सगळं झालं. आता हे बघा, पहिली गोष्ट अशी का वाहन त्यांनी चालवलंय, त्याला समजा गाडीची सिस्टम माहीत नसेल, पहिल्या ड्रायव्हरने त्याला सांगायला पाहिजे होती जी काय आहे, मग याच्यामध्ये चूक याची नाही का?
आता कसं आहे, पहिल्या ड्रायव्हरला सुद्धा ते लक्षात आलं का नाही, हा पण शोधाचा भाग आहे. कदाचित आलंय नसेल आणि त्यांनी कदाचित तो शिकाऊ पण असेल.
कोण ड्रायव्हर होता आधी?
ते ती का आपल्याला माहिती घ्यावं, डीजे मालकाला माहिती असेल तो डीजे मालक कोणी. आता सगळी जबाबदारी डीजे मालकाची आहे. गाडी सुव्यवस्थित ठेवणं, आपल्याला जर व्यवसाय करायचा आहे तर गाडी चांगल्या कंडिशनमध्ये ठेवणं हे त्याचं काम आहे, परंतु ती त्यांनी केलं नाही. आता ही पोरगाळं कशी असतात, तरुण मंडळी असतात, त्यांना त्याचं भान नसतंय, परंतु आपण शहाण्या सुरत्या माणसांनी यांना व्यवस्थितरित्या ते कामाला लावलं गेलं पाहिजे, परंतु तसं काही झालं नाही. परंतु आता जी केस होणार आहे तर त्याच्यात कुठल्याही प्रकारची त्याच्यावरती शिक्षेचे कलम लागू नाहीत, कारण तसं जर पाहतं तर त्याचं काही त्याच्यामध्ये दोष नाही.
त्यामध्ये असं म्हटलंय की हे जाणीवपूर्वक घडवलंय, माहिती आहे मृत्यू होणार तरी गाडी चालवली बेदरकारपणे आणि माणूस चिरडला, माणसं चिरडली, सदोष मनुष्यवध वाटतो का तुम्हाला?
अजिबात नाही. त्याच्यात कोणाचा दोष आहे असं मला वाटत नाही. आता याच्यात काही मंडळींना राजकारण केलं हे मी जवळून पाहिलेलं आहे, परंतु इतर ठिकाणी राजकारण करा, पण ह्या घटनेला राजकारण अजिबात केलं गेलं नाही पाहिजे. त्याच्यात कुणी असू द्या, तुम्ही असू द्या, मी असू द्या, देवराम शेठ असू द्या किंवा अजून जे कोणी बोलतात ते असू द्या, इथं कुणीही जाणून बुजून हा प्रकार केलेला नाही. अर्थात जे प्रकार झालेला त्याला आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, सामील झालं पाहिजे. ती घटना कशी घडलेली आहे, इथून पुढे कशा घडणार नाहीत याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
आता तुमच्या गावचा समजा गरीब येतो म्हणून तुम्ही त्याची बाजू घेताय, परंतु तुमच्या घरातला समजा अशाच एका ड्रायव्हरमुळं समजा त्याला माहित नाही आणि तो चालवतोय, समजा तुमच्याच घरातलं कोण आलं असं झालं तर मग वेगळ्या भावना असतात तुमच्या.
बाजू घेत नाही, वस्तुस्थिती दाखवतोय. असं काही नाहीये, कशाला वेगळ्या भावना. ड्रायव्हर ड्रायव्हर असतो, गाडी गाडी आहे, त्याच्यामध्ये कधी गाडीमध्ये काय फॉल्ट निर्माण होऊ शकतो हे तुम्ही सांगू शकत नाही, आपणही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे ड्रायव्हर एखाद्या लखपतीच्या घरचा असला किंवा एखादा गरीब असला तर ती परिस्थिती सारखी असणार आहे. त्याच्यामुळे कोणाची बाजू घ्यायची हा विषय अजिबात नाही. इथं हे आमचा ड्रायव्हर गरीब आहे, गरीब कुटुंबातला आहे, म्हणून वस्तुस्थिती काय आहे हे दाखवण्याकरता हा प्रयत्न आहे.
काय हे घर आहे का त्यांचं?
हे घर आहे आणि हे बी घर हे त्यांच्या चुलत्यांचं, यांच्या भावाचं घर आहे. हे घरकुल आलं होतं आणि घरकुलाबरोबर यांचं घर सुद्धा त्यांनी बांधून देण्याचा प्रयत्न केलाय. याला घरदुरुस्ती मागवली होती, परंतु ती घरदुरुस्ती सुद्धा आली नाही. यांच्या घरकुलासाठी आपण अनेक वेळा अर्ज केलेला आहे, परंतु पुढच्या काळामध्ये कदाचित होऊन जाईल, परंतु अजून घरकुल सुद्धा मिळालेलं नाही. झोपड्यामध्येच ते राहतात. आता परिस्थिती तुम्ही पाहिली किंवा अजून तुम्ही आतमध्ये जाऊन पहा, अजूनही आता इथं मला धूर लागतोय, तुम्हाला लागत असेल, चूल पेटवतात मंडळी. झोपड्यामध्ये जे परिस्थिती आहे तीच परिस्थिती, वेगळं काहीच नाही.
लग्न नाही झाले,
लग्न झालेलं नाहीये त्याचं.
तर हे पाहिलं JUNNAR TIMESला.
आणि मला आणि हे जे पुढारी लोक जे असा वाढदिवस साजरा करतात ना, त्यांना माझं तुमच्या माध्यमातून असं सांगणे, हे असे मोठे मोठे डांगाडोगा डीजे वगैरे गौतमी पाटील आणून हे असून वाढदिवस असे कार्यक्रम साजरे करू नका.
हां बोले बोला बोला.
एखाद्या गरीब कुटुंबाला किंवा गरीब समाजामध्ये असेल दवाखान्याची मदत करा, हे अशा अशा प्रकारे वाढदिवस साजरा करा.
अशा गरिबांना शाळेला मदत.
आमच्यासारखी सुशिक्षित लोक तुमच्या मागे 10 नाही 100 लोक घेऊन आम्ही तुमच्यासोबत येऊ, पण जर तुम्ही असे नाच धिंगाणा करून जर अशा प्रकारे वाढदिवस तुम्ही जर साजरे करणार असाल तर आम्ही 100 काय तुमच्यातले 10 लोक आम्ही मागे येऊ तुमच्याबरोबर.
याच्यात गोरगरीब जनता, याच्यामध्ये गोरगरीब जनता आहे ना भरडली जाते. हे जे असे वाढदिवस वगैरे साजरे केले तर आता दोन कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले.
अशी भयान परिस्थिती या पुढारी लोकांच्या याच्यामध्ये.
आता पुढाऱ्यांचं झालं सगळं वाढदिवस आणि आता दोन कुटुंबांचा संसार मात्र उद्ध्वस्त झाला असं या लोकांचं म्हणणं आहे.
बरोबर.
गरीब कुटुंब आहे, या व्यक्तीला साधं बोलता येत नाही. तिकडं सुराळे रोडला त्यांची एक शेती आहे, भात शेती, 5-6 गुंठ आहे, मला पण माहिती आहे ती.
5-6 गुंठे.
आणि त्या व्यतिरिक्त कुठेही जमीन नाही आहे. आता याचा जो मुलगा आहे तो 25 वय आहे त्याचं, तो असाच बदली ड्रायव्हर, पहिलं मातीच्या गाड्यावर जायचा तो ड्रायव्हर करायचा. म्हणजे असं काही नाही की त्याला गाडीतलं माहीत नाही, हायवे पण चालवतो तो, सगळं चालवतो. हे म्हणतो वीटभट्टीचे, पण मला माहिती आहे मातीच्या गाड्यावरती चालवतो, व्यवस्थित गाडी चालवतो. आणि काय आपलं शेती नाही काय नाही, त्यामुळं हा आपला कुठेतरी याच्या गाडीचा ऑक्सिजन संपला मातीचा किंवा याचा, इकडं 2 दिवस काम कर, इकडं जायचं असं कर. पण त्यावेळी ती जी डीजेची गाडी होती एवढी जुनी, तर त्यावेळी जो ड्रायव्हर होता, आता मला ते परत खोलात जायचं नाही, मला काय मृत्यू व्यक्तीच्या याच्याबद्दल पण आहे संवेदना आणि ह्याबाबत पण आहे. तर काय झालं का जे ते दुसरे पार्टनर होते ते त्यांच्याच गावचा तो एक ड्रायव्हर होता. तर मला नाव घ्यायला लावू नका कारण की यात कोणाची चुकी नाही आहे. त्याने अख्खी गाडी व्यवस्थित आणली आणि ज्या वरच्या विषयीपाशी मार्केट यार्डच्या पाशी आल्याच्या नंतर त्याला कोणाचा तरी फोन आला अर्जंट, आणि आल्याच्या नंतर यांनी आता काय करायचं, जायचं तर आहे. मग यांनी या बिचाऱ्याला शोधलं तिथं, याला फोन करून अर्जंट बोलवलं आणि याला त्या गाडीमध्ये बसवलं. तर प्रत्येक गाडीचं हे सगळं इंजिनिअरिंग वेगळी असते, सर्वांना माहिती आहे. तर त्यावेळी यांनी सांगायला पाहिजे होतं की ही अशी सिस्टम आहे, तशी सिस्टम आहे. आता उचलला नवरदेव कुठला तरी न घोड्यावर बसवला, अशी परिस्थिती झाली, त्या घोडं येणं काय असं, तर त्याच्यामध्ये हा सगळा प्रकार घडलाय. खरं तर यांनी सुद्धा नाही म्हणायला पाहिजे होतं किंवा गाडीची काय आहे कंडिशन ती पाहायला पाहिजे होती, पण यांनी काही पाहिलं नाही आणि चला चालू आहे चालू आहे, स्लोमध्ये चालू आहे, पण उतारावेळी घात झाला. बहुतेक गॅस संपला असेल किंवा काय झाला असेल, तो आता RTOचा शोधाचा प्रश्न आहे. तर त्याच्यामध्ये कुणीही असं काही जाणीवपूर्वक करत नाही, कुणाचा जीव घेऊशी वाटत नाही. चूक झालेली आहे, आता ही कोणाची चूक आहे काय आहे तो सगळा पोलिसांचा भाग आहे. परंतु हे कुटुंब अतिशय गरीब आहे, त्याच्या त्याच्या आई दिसतात ते थोड्याशा हे मानसिक आरोग्य त्यांचं ठीक नाही आणि एकुलता एक मुलगा आहे आणि आता तो जेलमध्ये आहे, आता त्यांचं खाण्याचं वांद आहे. पाहिलं तर हे सगळं म्हणजे आत मी दाखवणं म्हणजे काय, सगळं घर पण साधं सुद्धा आहे सगळं. हां,
इकडे जा, पडीत झाला.
नाही दिसतंय इथं चूल पेटलेली आहे बघा,
ते काय हा.
चूल पेटलेली आहे इकडं.
इकडं ते काय ते हे स्वयंपाकाचं आहे.
साधं घर आहे एकदम असं. तर हे पाहावा आणि यांनी जे आपल्याला सांगायचंय तर ते आपण दाखवले. आता जास्त काही आत जात नाही आपण.
तर यामध्ये कुणाची चूक आहे, कुणाचा दोष आहे, परंतु एक मात्र खरं आहे का कुणी जर नेते पुढारी असतील, ठीक आहे, प्रत्येकाच्या हौसेला मूल नसतं आणि काय वाढदिवस कसा साजरा करायचा जसं त्याचा विषय. समजा ही घटना घडली नसती तर देवराम लांडेने सगळं कौतुक केलं असतं, या मुलाला चार पैसे भेटले असते, तापावाल्याला काही झालं असतं, डीजेवाल्याला दोन पैसे भेटले असते. परंतु ह्या असे घटना घडतात, त्यामुळं हे आयोजकांनी सुद्धा आपल्या याच्यामध्ये ताफ्यामध्ये गाडी ती कुठली आहे, तिला ब्रेक आहे का, ती गाडीचं कंडिशन आहे का, हे पाहणं गरजेचं आहे. कारण की अशा घटना या सतत होत राहणार आहे. तर ह्यांचंही म्हणणं आपण जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये तुम्ही व्यक्त व्हा. JUNNAR TIMES, Surale, Junnar.